हाय, नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर ghabadkund हा नवाकोरा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. नावावरूनच जरा तो सस्पेन्स थ्रिलर असा सगळं जाणून दिसतोय आणि याचा सेटही आज आम्ही बघितलाय. अत्यंत भारी सेट झाला याचा आणि सस्पेन्स खूप जास्त गहन असणार हे कळून येतंय.
Thank you.
तर तुमची या सिनेमामध्ये एंट्री कशी झाली सर पहिले?
<laughs> या आधी या टीम बरोबर मी काम केलेलं आहे. म्हणजे अ, म, अ, दिग्दर्शक म्हणून प्रीतम पाटील बरोबर, रायटर म्हणून संजय नवगिरे, डीओपी आमचे योगेश कोळी सर यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आणि आल्याड पल्याड आमची जी मूवी आहे ती सक्सेस झाली. अ, त्याला प्रेक्षकांचे प्रतिसाद चांगला मिळाला आणि अ, माझंही कॅरेक्टर प्रेक्षकांना खूप आवडलं. तर समहाऊ एक असं असतं की डिरेक्टरला, रायटरला वाटतं की आप रायटरला वाटतं आपण जे लिहिलंय आणि डिरेक्टरला वाटतं की आपण जे डिरेक्ट केलंय, आपल्याला जे अपेक्षित पात्र आहे ते पडद्यावर या कलाकारांनी ते उतरवलेलं आहे. कलाकार हा माध्यम असतो प्रेक्षक आणि लेखक दिग्दर्शकामधला. तर कुठेतरी त्यांना माझं काम आवडलं, प्रेक्षकांना आवडलं आणि म्हणून असं त्यांचं कदाचित असेल की नाही, आपण परत एकदा अं, संदीप पाठक यांना घेऊया आणि चित्रपट करूया. तर मला ही सगळ्यात बेस्ट कॉम्प्लिमेंट वाटते की आ- आपल्याला म्हणजे कुठल्या तरी डिरेक्टरला, कुठल्या तरी प्रोड्युसरला, रायटरला अरे हा कलाकार आपल्या चित्रपटात हवा आहे, तर अं, मला त्या गोष्टीचा खूप आनंद होतो.
नक्की. पण तरी सुद्धा ह्याची स्क्रिप्ट ऐकल्यानंतर, सस्पेन्स थ्रिलर आहे म्हटल्यानंतर काय मनात भावना होती त्याच्यासाठी हो म्हणायला तुम्ही तयार झालात एक स्टोरी ऐकल्यानंतर?
हा, ह्याच्या आधी मी आल्याड पल्याड सस्पेन्स थ्रिलरच केली होती, पण ghabadkund जेव्हा ऐकली तेव्हा असं वाटलं की नाही, अरे ही खूप अं, मोठी फिल्म आहे, हिचं विजन मोठं आहे, अं, गोष्टीमध्ये माझ्या पात्राला विशेष महत्व आहे, वेगळ्या अर्थानं मध्यवर्ती पात्र आहे, त्याच्या भोवती हा सगळा सिनेमा घडतो. तर अं, ते ऐकल्यानंतर गोष्टीच्या प्रेमात पडलो, कॅरेक्टरच्या प्रेमात पडलो आणि मी म्हणलं की नाही, हा चित्रपट करायचा.
नक्कीच. आणि आता जसं आम्ही सेट बघितला, एवढा भारी सेट झालाय, सो तुम्ही जेव्हा या सेटवरती पहिलं पाऊल टाकलं आणि शूट सुरू झालं तर काय होतं, कसा होता तो ऑफिसचा काय एक्सपिरियन्स?
काय असतं की कलाकाराला अरे हे सगळं आपल्यासाठी चालू आहे, हे एक इतकं म्हणजे समहाऊ इतकं कॉम्प्लिमेंटरी असतं, कॉम्प्लिमेंट देणार असतं की एवढा सेट उभा राहिलाय, एवढं टेक्निकली टीम एवढी साऊंड आहे, हे सगळं आपल्या भोवती घडतंय. आ, ती गोष्ट खूप अं, म, काय म्हणूया त्याला की अं, बळ देणारी असते, उत्साह वाढवणारी असते. आणि समोर काय सेट उभारल्यानंतर एक ऍडव्हान्टेज असं असतं की तिथे डिस्टर्ब करणारं कोणी नसतं, तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करून तुम्हाला तुमचं काम तिथे करता येतं, भले मग डिरेक्टर असेल, ऍक्टर असेल, डीओपी असेल, सगळ्यांना. तर मला असं वाटतं की ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मराठीसाठी एक वेगळा पायंडा पाडला जाईल की नाही ह्याच्या पुढेही मग आता मोठमोठे सेट उभे राहतील.
नक्कीच. आणि या सिनेमानिमित्त आपण खूपदा भेटणारच आहोत यापुढे, त्यामुळे जास्त आता आम्हाला रिव्हील नाही करता येते, पण तरी मी विचारेल, ghabadkund नाव आहे तर तुम्हाला खरं तुमच्या आयुष्यात जर का घबाड असं काही आलं समोर तर ते काय असावं असं वाटतं कामाच्या निमित्ताने किंवा अजून काय?
<laughs> अं, मला नेहमी असं वाटतं की अं, प्रोजेक्ट्स, वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सचं घबाड हाती लागावं. एक झालं की एक, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की फिल्म, नाटक, टेलिव्हिजन, असं सगळं. कारण अं, माणूस बिझी असतो आणि जो माणूस सतत कामामध्ये बिझी असतो त्याच्यासारखा सुंदर माणूस दुसरा कोणी नसतो.
आणि टचवूड हे तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होऊ दे आणि घबाडकुंडला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या तुमच्याशी.
Thank you, thank you, thank you dear.
Thank you.